नमस्कार मंडळी, अण्णांचा शेतमळा, बाळू पानसरे फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज ह्या मोहगनीच्या झाडांना ड्रीप टाकलेली आहे. बघा कसे छान दिसतात. या झाडांना आहे ना बांधावरती लावलं होतं. बांधावरती लावल्यामुळे त्यांना ड्रीप पहिली नव्हती आणि पाणी पोचत नव्हतं. तर आज त्याचं आहे ना सर्व साफ करून त्यांना छोटे छोटे आळे बनवले आणि सर्वांना एक सिंगल ड्रीप टाकून दिली. आता काय होईल, आंब्याबरोबर त्यांनासुद्धा पाणी पोचेल. सकाळी सकाळी सर्व गवत पण काढून घ्यायचं काम चालू आहे. हे बघा आंब्याचं झाड कसं मस्त फुटलं आहे, आहे ना? हो, बघा किती छान जमलेलं आहे. काल दिवसभर आईने आणि शिंदोनी सर्व आंब्याचा जेवढं गवत होतं तेवढं सर्व काढून घेतलं. आता पण आई हे बघा गवत काढते. आई इकडे बघ,
हा,
हां इकडे बघ,
गवत काढतोय.
हां हे बघ इकडे बघून. <laughs> चला तर मंडळी, आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ बनवूया. असंच सहकार्य करत राहा. बघा किती छान बाग दिसतोय बघा. हो बरं शेतकरी मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.